ए काय होतंय काय तुम्हाला? आत्ता एवढ्यात दूध पिलेत तर अजून जिबळ्याच चाटते ते बघ.
मग आता मग
ब्राउनी काहीतरी म्हणजे थांब रुक जा दिल दिवानी. काय होतंय काय? अरे
ठीक काय
काय होतंय? जवळ केली की माग तोंड करती. हा राजा राणीची जोडी.
उगाच नाही म्हणलं बघा, बिजलं बिजलं
ते बघ बघ
बघा किती प्रेम होतं चाललंय बघा. पण ब्राउनीचा जीव खूप आहे बाबड्या,
जीव मध्ये त्याला बघ ना.
ते मारते उलट.
आणि ते बघते त्याला काय घेणं देणं नाही. त्याला माहिती आहे आपण पांढरं दिसण्याचं रहस्य एकच आहे, फक्त ब्राउनी. ते स्वतःच काय नाही त्याचं.
होय बाबड्या, आळशी आहेस तू, तो शेपूट हलवतोय बबड्या.
हा मग तीच चाटून ह्याला साफ करते व्यवस्थित. ह्याला काय घेणं देणं नाही. ह्याला आंघोळ म्हणले की नको. आण रे ब्रश आण, ह्याला आंघोळ घालतो. उघडले डोळे. ब्रश आणतो. तिला चाट की जरा, तिला साफ कर की. हा तुला काम नाही ब्राउनी, तुझं तू स्वतःच बघायचं. त्याला त्याला चाटून काढते ग, पांढरा करून काढते फार. कसे दिसतात बिजला बिजली. अगं हो ए अवघड आहे बाबा. बबड्या आजारी होता त्यावेळेस एकदम बारीक दिसायचं ते सेम असेच बसायचे बा. मला तीच आठवण झाली आज. साहेबाला मांडी घेऊन झोपत होतो छातीवरती घेऊन. हा ना पाटील?
पाटील बरे झालेत आता.
मग म्हणून तर पाटील असे येतात आता.